आणि अतिशय सुंदर रीतीने आता जय हनुमान महिला गोविंदा पथक भोनंग अंतिम फेरीच्या दिशेने हंडी फोडून विजेतेपटूचा जो मान आहे तो मिळवण्यासाठी सज्ज होताना आणि अतिशय सुंदर रीतीने प्रयत्न करत हळुवारपणे उंचच उंच भरारी घेण्यासाठी सज्ज होताना दिसत आहेत. 3 थर पूर्ण करून चौथ्या थराकडे यशस्वी वाटचाल आणि पाचव्या थराची देखील तयारी होताना दिसतीये. आणि भोनंगच्या या संघाकडून बघूया, आणि हंडीला तर स्पर्श केलेला आहे, हंडी फुटणं गरजेचं आहे. जोरदार फटका मारायचा आहे ताई. ताई डोक्याने फोडण्याचा प्रयत्न करू नका. दुसरा नारळ वरती आतमध्ये अडकवलेला आहे, दुसरा नारळ आतमध्ये अडकवलेला आहे,
वरती अडकवलेला आहे तो नारळ घे. काढ काढ, येईल तुझ्या हाताला येईल, घे.
वरती अडकवलेला आहे, तो नारळ काढण्याचा प्रयत्न कर. वरती नारळ आहे तो हाताला लागलाय. अभिनंदन करत जोरदार प्रयत्न आणि अतिशय सुंदर रीतीने हा प्रयत्न या ठिकाणी दिसून येतोय.
जमेल जमेल,
जमणार आहे, जमणार आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांची साथ द्यायची आहे.
जमणार जमणार, नक्की जमणार, घे. 100% जमेल.
सावकाश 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 खाली यायचंय. अतिशय सुंदर प्रयत्न, अतिशय उत्तम प्रयत्न, परंतु नशिबाची साथ नव्हती. हरकत नाही, एकदा जोरदार टाळ्या सर्वांकडून झाल्या पाहिजेत. अतिशय सुंदर प्रयत्न. नाही, त्यांचा एक पडला, तो वरचा होता ना अडकवलेला, तो खाली राहिला, वरचा आतमध्येच अडकला. अतिशय सुंदर प्रयत्न होता, अतिशय सुंदर प्रयत्न, परंतु आणि समितीच्या निर्णयानुसार ही हंडी फुटली असं जाहीर करण्यात येत आहे. हंडी फुटली असं जाहीर करण्यात येत आहे. त्यामुळे जय हनुमान महिला गोविंदा पथक भोनंग हे आजच्या महिला गोविंदा पथकाचं विजेते ठरलेले आहे.
वाघाची डरकाळी, त्याची स्टाईल लई भारी, हाय रुबाब एक नंबरी, त्याचा रुबाब एक नंबरी.
आमच्या पिंट्या ठाकूरचा नाद करायचा नाही, नाही नाही नाही, सगळ्या रायगड जिल्ह्यात.
कोणीही वाईट वाटून घेऊ नका. आमची पण इच्छा होती तुम्ही सगळ्यांनी परत पुढे जावं वरती, परंतु काही नियम असे असतात की आता ती लहान मुलगी होती, तिची ताकद ती हंडी फोडण्या एवढी नव्हती, ती मारू शकली असती, फोडू शकली असती. त्यामुळे कृपया कोणी वाईट वाटून घेऊ नका. खिलाडी वृत्तीने वागा, लक्षात घ्या.
एक मिनिट, फक्त एक मिनिट. अँब्युलन्स आली आहे, वाट मोकळी करून द्यायची आहे कृपया. अँब्युलन्स आपल्याला पाहिजे, अँब्युलन्स त्या छोट्या मुलीला पुढे न्यायचं आहे प्लीज. अँब्युलन्सला जागा करून द्यायची आहे, बाजूला व्हा प्लीज.
आपण खिलाडी वृत्तीने वागल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद. नाही नाही, हे फार छान आहे, हेच महत्वाचं आहे.
आणि आपल्या महिलांनी अख्ख्या रायगड जिल्ह्यातच नाही, भारतात पण नाही, पूर्ण जगामध्ये प्रो गोविंदा बोलतो ना, आपल्या रायगडकरांनी एकत्र येऊन नक्की नक्की हंडी फोडायचीच.
क्या बात आहे, खरंच अतिशय सुंदर प्रयत्न होता आणि या सुंदर प्रयत्नाला यश आलेलं आहे. जय हनुमान महिला गोविंदा पथक भोनंग.